अकरा रोजी आम्ही सव्वा सात ते साडेसात वाजे दरम्यान गिरडीला गाव भेटलो होतो तेव्हा मला माहिती मिळाली की बाबा शिरवावीच्या फॉरेस्ट एक महिलेचा मृतदेह पडलेला आहे त्वरित आम्ही तिथून गिरडीवरून डायरेक्ट घटनास्थळी गेलो आमचे एस डी पी ओ गायकवाडस्तर सुद्धा तिथे आले आणि आम्ही दोघं तिथं त्या बॉडीचं निरीक्षण केले स्टाफ सह तर आम्हाला लक्षात आलं की मग ते दगडांनी आणि आज आजूबाजूलाच एक चाकू पडलेला होता तर दगडांनी आणि चाकोनी मारलेला हे मर्डरचा हे आम्हाला खात्री झाली लगेच आम्ही पुढे तपास केला की स्पॉट बोलवणे वगैरे वगैरे इतर आम्ही फिंगरप्रिंट्स वगैरे बोलवून तपास केला बॉडी हलवली तिथनं पोस्टमॉर्टमसाठी आणि तीनशे दोन दोनशे एक बाधवीप्रमाणे गुन्हा दाखल केला आणि तपास सुरू केला सुरुवातीला त्या मृत महिलेचं नाव आम्हाला माहीत नंतर दुसऱ्या दिवशी आम्हाला त्यांची दोन्ही मुलं धायटीची पोलीस स्टेशनला आले की आमच्या आई आहे म्हणून त्यांना कोणीतरी सांगितलं असेल की पोलीस पाटलाने वगैरे हो तर ते पोलीस आले त्यांनी ओळखले त्याच्यानंतर त्या गुन्ह्याचा जर पुढील तपास सुरू केला परंतु आम्हाला ज्यावेळी त्या महिलेचं डेडबॉडी आम्ही ज्या स्पॉटवर बघितलो त्याच्यावरून अंदाज होतो की नातेवाईकांनीच कुणीतरी केलेलं असावं आणि गावात इतरकडे त्यांच्या घरच्यांना किंवा गावात इतरकडे इतर लोकांकडे विचारपूस केली असता त्यांच्यात काहीतरी त्यांच्यात मयत महिला हे द्वारकाबाई बबन माने आणि त्यांचे बन भाऊ दत्तात्रय खेंडकर आणि त्यांची मुलं यांच्यामध्ये काहीतरी जमिनीचं वाद होता असं माहिती मिळाली आणि त्यांच्यातलं ते दत्तात्रय पुण्या पुण्याला काहीतरी ट्रीटमेंटला गेले होते आणि त्यांचा तो म मधला मुलगा विजय खेंडकर वय अडतीस वर्षे हा मोबाईल वगैरे बंद करून गायब होता तर नंतर संशय त्याच्यावर जास्त आला तर विचारपूस केली असता काही लोकांनी सांगितले त्या दिवशी साडेचार वाजता ते विजय आणि ते मयत महिला गाडीवर गेले होते असं माहिती मिळाली होती त्यावर मानकी संशय बाळाला आणि अधिक आम्ही तपास सुरू केला नंतर विजयाचा शोध घ्यायला सुरुवात झाली नंतर ते त्यांची विजयची मावशी आहे पंढरपूरला तो तिथे जाऊन गेला होता कपडे वगैरे बदलला होता असं समजलं तर त्या अनुषंगाने पुढील तपास सुरू झाला ते आम्ही आणि मान्यवरील मान्य एस पी सर ॲडिशनल एस पी सर आणि एस पी सर यांच्या मार्गदर्शनाखाली मी आणि आमचे एल सी बीचे पी एस सुरेश निंबाळकर आणि त्यांचे स्टाफ आरोपीचा शोध सुरुवात केला तर त्या महिलेने दिलेल्या माहितीनुसार किंवा त्यांचे इतर टेक्निक्स असतात त्यावरून एल सी बी त्या आरोपीला काल संध्याकाळी कलकोटेतून ताब्यात घेतले पोलिसने आणून हजर केले आणि त्याला सदरपुन्यात अटक केलेली आहे आणि आज कोर्टात रिमांड हजर के केलं असता एकोणीस तारखेपर्यंत त्याला पोलीस कस्टडी मिळालेली आहे आणि अधिक तपास चालू आहे कारण नेमकं काय काय त्यांचं काहीतरी जमिनीचा वाद आहे किंवा जमिनीचा वाद आणि घरगुती काहीतरी भांडण होतं वादविवाद होता, वाद होता। स्पेशली त्या वयस्कर मयतानी तो विजय आरोपी यांच्यात काहीतरी खटकाफटकी उडत होते ती काहीतरी टोचून बोलणे किंवा शिवीगाळ करणे वगैरे किंवा असं काहीतरी करायचे त्याचा तो मनात राग झाला होता आणि त्यांचं जमिनीचा जो वाद होता ते इतर भावांना पण सुद्धा तुम्ही जमीन जरा बाकीच्यानं पण थोडं थोडं वाटून दे असं म मयत महिला दत्तात्रय केंद सांगत होती त्याचं हे या आरोपीला राग होता त्या दोन्ही कारणास्तव त्यांनी रागाच्या भरात हे मर्डर केल्याचं कबुली दिलेलं आहे आणि अधिक तपास चालू